शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर मी इथं व्हिडिओला सुरुवात संध्याकाळपासून केलेली आहे, पहिल्या दिवसापासून. लवकर स्वयंपाकाला लागायचं होतं. संध्याकाळचे वाजलेत आता 4:30 आणि तुम्ही म्हणणार की संध्याकाळपासून का व्हिडिओ सुरू केला असं म्हणून. प्लॅनिंग थोडीशी वेगळी आहे डोक्यामध्ये. सकाळी लवकर उठून लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे मग लवकरच ठरवलं की आज संध्याकाळी जर आपल्याला दुसऱ्या दिवशी कुठली तरी गोष्ट नवीन करायची असते, काही आपल्या रुटीनमध्ये काहीतरी अजून चेंजेस करायचे असतात, तर त्याची प्लॅनिंग जर संध्याकाळपासून करून ठेवली, पहिल्या दिवसापासून जर करून ठेवली ना, तर दुसऱ्या दिवशी आपला दिवस सुरळीत जात असतो. म्हणून असंच माझ्या डोक्यात पण होतं की जर संध्याकाळी लवकर स्वयंपाकाला लागली तर 4:30 वाजेलाच मी इथं तयारी सुरू करून दिली होती जेवणाची रात्रीची. तर म्हटलं रात्रीचं लवकर जेवण केलं, लवकर पटापट आवरलं, तर लवकर झोपलो की दुसऱ्या दिवशी लवकर जाग आली की पटकन आपण कामाला लागू. दुसऱ्या दिवशी उठून मला देव पण स्वच्छ करायचे होते, देवारा स्वच्छ करायचा होता. 4-5 दिवसापासून देवाऱ्याला हात लागलेला नसल्यामुळे देवही स्वच्छ करायचे होते, आजूबाजूचा एरियाही सगळा स्वच्छ करायचा होता. तर मला ह्या पुण्यतिथीला अखंड नाम जप, अखंड सप्ताह जो असतो पुण्यतिथीचा, त्याच्यामुळे मला गुरुचरित्र पारायण करायचं होतं आणि गुरुचरित्र पारायण करायला मला बसायला भेटलं नाही, त्याच्यामुळे पण नाराज होती मी. परंतु अचानक 19 तारखेला मला केंद्रातल्या दादांचा फोन आला की मॅडम प्रहरच्या सेवेला या असं म्हणून. महिलांचा जो प्रहरचा टाईम असतो सकाळी 8 ते रात्री 8पर्यंत, तर त्या सेवेला तुम्ही या. आणि ह्या 4-5 दिवसामध्ये याग सुरू असतात केंद्रामध्ये, 4-5 प्रकारचे याग असतात. गणेश याग, चंडी याग, मल्हारी याग, रुद्रयाग आणि गायत्री, आपला असतो गीताई याग, असे याग सुरू असतात, स्वामी याग. तर कुठल्याही एका यागाला तुम्ही यजमान म्हणून या दोघंजणी जोडी मिळून तुम्ही यागाला बसा. परंतु यांचं शक्य होत नसल्यामुळे दुपारचा 10:30 ते 12पर्यंत टायमिंग असतो, 12:30 ते 1पर्यंत टायमिंग असतो यागाचा. तर यांना ऑफिसमध्ये सुट्टी भेटत नसल्यामुळे याग मी कॅन्सल केला. आणि त्या दादांना म्हटले की मी प्रहरच्या सेवेला येण्याचं नक्कीच प्रयत्न करेल. तर जरी गुरुचरित्र पारायणाला मला बसायला भेटलं नाही तरीसुद्धा त्या दादांनी म्हटले की तुम्ही प्रहरच्या सेवेला या असं म्हणून. तर स्वामी प्रकट दिवस होता तेव्हाही सेवा करायला भेटली नाही आणि पुण्यतिथीलाही सेवा करायला भेटणार नव्हतं, म्हणून खूप जास्त नाराज होती. परंतु दुसऱ्या दिवशी उद्याच्या दिवशी सकाळी मला जायचं होतं एक ठिकाणी. तर ते काय जायचं आहे, कुठे जायचं आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेल. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर संध्याकाळ झालेली आहे आणि स्वयंपाकाला लागलेली आहे. म्हटलं जर लवकर आवरलं तर सकाळी लवकर जाईल आणि सगळ्या म्हणजे उद्याचा दिवस नवीन काहीतरी चेंज करायचं होतं शेड्यूलमधनं, म्हणून त्याच्यामुळे मग संध्याकाळीच लवकर लागली. यांनाही फोन केला की नाश्ता वगैरे करून येऊ नका, संध्याकाळी लवकर जेवायला बसून जाऊ रात्री. यांनीही मला हो सांगितलं. स्वयंपाकाला लागली. मुगाची डाळ गिलकं लावून, म्हणजे डाळ लावून मला मुगाची डाळ करायची होती, गिलक्याची भाजी करायची होती. तर मग आणि मुलींसाठी पुऱ्या करायच्या होत्या, त्यांना पुऱ्या खायच्या होत्या भाजीसोबत आणि आम्हाला दोघांना ज्वारीची भाकरी करायची होती. तर सगळा स्वयंपाक झाला माझा आणि मी जेवणाला बसली 8:45 वाजता. यांचा मला फोन आला की स्वयंपाक करता करता बघा मी तुम्हाला माझं अचानक देवघराकडे लक्ष गेलं. 4-5 दिवसापासून देवघरामध्ये दिवा नाही आहे, काही नाही आहे. घर एकदम कसंही लागतं, देव्हारा पण कसा तरी वाटत असतो. तिशा रोज संध्याकाळी म्हणते, मम्मा लाव ना गं दिवा, लाव ना दिवा. देव्हाऱ्यामध्ये ती स्वतः अगरबत्ती लावून देते. मग ती म्हटली, मम्मा घर छान वाटत नाही, म्हणून रोज संध्याकाळी ती देव्हाऱ्याला अगरबत्ती लावून देते हॉलमध्ये आणि किचनमध्ये. ती म्हणते, मम्मा तू दिवा लावत नाही, देवपूजा करत नाही तर घर एकदम कसंच वाटतं. तर ती बाहेर निघून जाते म्हणून खेळायला, अगरबत्ती लावून ती बाहेर निघून गेली खेळायला. आणि त्यानंतर मग मी जेवणाला बसली. माझा स्वयंपाक झाला 8:45 वाजेला. मुली खाली खेळायला गेल्या होत्या. मी जेवण करून घेतलं लवकर. 8:45 वाजेला यांचा मला फोन आला, राखी मी ऑफिसमधनं परस्पर जात आहे. सेवा होती जे आम्ही हॅपी थॉटचं करत असतो, तेजज्ञान फाउंडेशन थ्रू जे आम्ही सेवा करत असतो. तर एरियामध्ये, आमच्या एरियामध्ये पुस्तकांचा रथ आलेला आहे. पुस्तक विक्रीसाठी रथ म्हणतात त्याला, म्हणजे ती गाडी असते पण त्या भाषेमध्ये रथ म्हटला जातो आणि त्यांचे जे ड्रायव्हर असतात त्यांना सारथी म्हटलं जातं. तर रथ आलेला आहे आणि त्या सेवेसाठी, पुस्तक विक्रीसाठी मला तिथं जायचं आहे. त्या रथावर उभं राहायचं आहे तिथं पुस्तक विक्रीला. सगळे सेवेकरी येत आहेत आणि मलाही दुपारी कॉल आलेला होता तिथल्या मॅडमांचा की मॅडम एक तर तुम्ही रथाच्या अवतीभोवती रांगोळी टाकायला या किंवा मग 8 ते 9च्या सेवेला या सरांबरोबर, तुमच्या मिस्टरांबरोबर. मी म्हटलं मॅडम शक्यच होणार नाही, पॉसिबलच होणार नाही माझं. मी त्यांना तेव्हा नाही सांगून दिलं, परंतु यांचा मला फोन आला, राखी मी जात आहे असं म्हणून, आणि हे 10-10:30ला येणार होते तिकडनं. तर मग मी जेवण करून घेतलं. लगेच यांचा मला तिथं जाऊन फोन आला की राखी जणांचा स्वयंपाक करून ठेव, ते जे रथाचे सारथी आहेत त्यांच्यासाठी आणि जे यांचे अजून एक कलीग आहेत त्या दोघांसाठी स्वयंपाक करून ठेव म्हणून. तर ते आपल्या घरी जेवणाला येत आहेत. माझं जेवण झालं, मुलींचं राहिलं होतं, त्यांच्या पुऱ्याही तळायच्या बाकी होत्या. तर लगेच यांचा फोन आला की राखी ते खूप जास्त थकलेले आहेत दिवसभर, तर ते जेवणाला आपल्या घरी येणार नाही आहेत, त्यांना डब्बा बांधून देतो असं म्हणून. तर मग इथं मी ते म्हटले की 20 मिनटामध्ये स्वयंपाक कर पटकन, मी तुला लगेच 20 मिनटामध्ये येतो घ्यायला.
तर मग मी त्यांच्यासाठी काय करू काय करू, लवकर काही मिळत नव्हतं, काय समजतच नव्हतं. हे म्हटले लवकर आपली खानदेशी खिचडी कर, ज्वारीच्या भाकरी कर. तर लवकर 20 मिनिटामध्ये पिठलं केलं आणि सगळं टिफिन वगैरे यांना पॅक केलं. हे टिफिन घ्यायला येऊन गेले. म्हटलं घ्या. आता प्लॅनिंग केली होती वेगळी आणि झालं काहीतरी वेगळं, परंतु it's okay. माझ्या हातून रांगोळी काढण्याची सेवा झाली नाही किंवा तिथं सारथीजवळ आपले जे असतं त्यांच्याकडे तिथं जाण्याची म्हणजे जो रथ असतो तिथं जाण्याची पुस्तक विक्रीसाठी माझी सेवा लागू पडली नाही. परंतु जे होतं ते चांगल्यासाठी होतं. अन्नदान केल्याने कुठलीच गोष्ट कमी होत नाही. आपलेच लोकं असतात, सगळ्यांना केल्याने कुठल्या गोष्टी कमी होत नाही. त्रास कुठलाच झाला नाही. उशीर जरी होत होता, 10:15 किंवा 10:30 वाजता हे टिफिन घ्यायला येऊन गेले आणि हे टिफिन घेऊन गेले त्यांना देण्यासाठी. तर जरी उशीर झाला तरी मनाला खूप छान वाटलं, कारण की आपल्या हातून कुठली दुसरी सेवा घडू शकली नाही, परंतु अन्नदानाची एवढी मोठी सेवा घडली. छान वाटलं. साधा सोपा स्वयंपाक होता आणि 5 दिवसापासून ही रांगोळी बाहेर काढलेली आहे. तर ती रांगोळी जरी बाहेर काढली तरीसुद्धा ती अजून पुसली गेली नाही आहे, तरी छान वाटत असतं बाहेर असं काहीतरी राहिलं तर. आणि ह्या दोघीजणी मला खूप त्रास देत होत्या, बोर होतंय बोर होतंय म्हणून. तर यांना म्हटलं तुम्हाला जे आवडेल ते बाहेर जाऊन करा तुम्ही. तर त्रिशाने स्वामी महाराजांचं इथं ड्रॉइंग काढलं आणि नविकाने तर इथं हाऊस असं एक ड्रॉइंग काढत होती ती. तर त्रिशा बसली ड्रॉइंग काढायला म्हणून नविकाही बसली. त्यांना दोघांना म्हटलं तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा, तुम्हाला काय काढायचं आहे ते काढा, पण मला त्रास कमी द्या, कारण मला 20 मिनिटामध्येच टिफिन पूर्ण करायचा होता. तर त्या दिवशी बरोबर आजच्या दिवशी बरोबर 6 वस्तू 6 मेनू बनवले. आमच्यासाठी गिलक्याची भाजी, मुलींसाठी पुरी, लगेच आमच्यासाठी ज्वारीच्या भाकरी, त्यांच्यासाठी खिचडी, लगेच पिठलं, लगेच त्यांच्यासाठी परत ज्वारीच्या भाकरी कमी पडली तर परत अजून नवीन एक ज्वारीची भाकरी टाकली. आणि वाजलेले आहेत 10:30, हे टिफिन द्यायला गेले आहेत आणि बघा एवढा राडा झाला. एवढं पटापट पटापट 20 मिनिटामध्ये एवढं सगळं त्यांना टिफिन द्यायचा होता. तर एवढा सगळा पसारा मला आवरायचा आहे आणि पूर्ण पसारा आवरल्यानंतर आता वाजले रात्रीचे 11:30 वाजता, 11:30 वाजलेले आहेत. तर भेटू आपण सकाळी आणि शुभ सकाळ सगळ्यांना. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आज मी खूप खुश आहे. सकाळी लवकर उठली, पूर्ण देव घासून त्यांना क्लीन केले. देव खूप खराब झाले होते, 5-6 दिवस त्यांना पाणी लागलं नाही म्हणून मग देव्हारा पूर्ण क्लीन करून घेतला. सकाळी लवकर उठली, मुलींना स्कूलमध्ये जाऊ द्यायच्या पहिलेच मी देवपूजा करून घेतली. एकटी लवकर उठली, मुलींना आवाज करू दे, मी आवाज नाही केला, म्हटलं या उठून जातील तर मला व्यवस्थित देवपूजा माझी होणार नाही. तर आज खूप सुंदर अशी देवपूजा होणार आहे, कारण की ज्या दिवशी मला देवपूजा करायला भेटतं, ज्या दिवशी सुचिरभूत देवपूजा करत असते त्यावेळेस माझा आनंद गगनात मावत नसतो. आणि आज अजून माझ्याकडनं काहीतरी एक्स्ट्राची सेवा घडणार आहे. तर मी आज कुठे जाणार आहे हे मी तुम्हाला सांगते. तर मी आज स्वामी केंद्रामध्ये जाणार आहे आणि 11 वर्षानंतर माझी इच्छा आज पूर्ण होणार आहे. 11 वर्षापासून जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून माझी इच्छा होती की माझ्या हातून प्रहरची सेवा घडायला पाहिजे असं म्हणून, आणि आज ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. काल रात्रीपासून माझं खूप मिक्स फिलिंग होतं, कारण की जेव्हा आपण कुठल्याही एखाद्या देवाच्या सेवेला जात असतो त्यावेळेस बघा आपले जे षडरिपू असतात, तर ते षडरिपू आपल्याला त्रास देत असतात. हा माझा स्वतःचासुद्धा एक अनुभव आहे. आपण जर काहीतरी वेगळी सेवा करायला बसलो देवाची, तर ते षडरिपू मोह, लोभ, काम, क्रोध, माया, मत्सर हे जे षडरिपू असतात ना, हे आपल्याला खूप प्रमाणात त्रास देत असतात किंवा आपल्या स्वतःमध्ये काहीतरी निगेटिव्हिटी येत असते त्यावेळेस. आणि ते जे षडरिपू असतात ते आपल्याला जी नकारात्मकता असते ते आपल्या मागे पाय ओढत असते की नको करू, ही सेवा नको करू. आपल्याला आपला 100%पेक्षा 80% कल हा नको करू असतो, म्हणजे करू नको, आणि 20% कल हा फक्त कर याच्याकडे असतो. तर ज्यावेळेस आपण ही सेवा करत असतो, एकतर आपल्या घरामध्ये भांडणांना सुरुवात होते, नवरा बायकोंमध्ये वाद सुरू होतात किंवा एखादं घरातलं बाळ आहे, लहान मुलगं आहे, ते त्रास द्यायला सुरुवात करतं, म्हणजे जेणेकरून ह्या सेवेकडे आपला पाय वळला जायला नको पाहिजे. म्हणून मलाही एक ती भीती होती की जी 11 वर्षापासून माझी नितांत इच्छा होती की मला प्रहरच्या सेवेला जायचं आहे असं म्हणून, आणि खूप छान प्लॅनिंग करून ठेवली होती मी, सगळं व्यवस्थित जुळून येणार होतं. मैत्रिणीला पण सांगून ठेवणार होती की नविकाला घ्यायला, नविका 11:30 वाजेला येईल, तर नविकाला घ्यायला तू जाशील आणि नविकाला घेऊन तुझ्या घरी घेऊन येशील असं म्हणून. तर ज्यावेळेस आपल्याला बाहेर जायचं असतं महिलांना, त्यावेळेस बघा पुरुष जेव्हा जेंट्स बाहेर गेले ना पुरुष, त्यावेळेस त्यांना सगळं प्लॅनिंग करावे लागत नाही, त्यांचे फक्त एकच टार्गेट असतं की आपल्याला फक्त जायचं आहे. परंतु महिलेला जेव्हा घरातनं बाहेर निघायचं असतं ना, तेव्हा तिला या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. तर इथं माझी त्रिशासाठी आणि नविकाचं आणि यांच्या टिफिनच्या पोळ्या आणि भेंडीची भाजी पण झालेली होती. आणि भेंडी कमी असलेल्यामुळे पहिल्यांदा एकदा भाजी होऊन गेली होती, भेंडी कमी असल्यामुळे मी माझ्यासाठी वांग्या बटाट्याची भाजी केली आणि हेही ऑफिसला गेले. तर आता मला माझी तयारी करून घ्यायची होती, बाकीचं घरातलं मी राहू दिलं तसंच आवरायचं, काही आवरलं काही राहू दिलं. तर मला जाताना साडी घालून जायची नव्हती, पहिल्यांदा जायचं होतं. साडी घालून जाणं तसं मस्ट असतं. सेवेला जर आपण प्रहरच्या सेवेला बसणार असतो तर पहिले साडी घालून जावी आणि हिरव्या बांगड्या आणि टिकली हे मस्ट असतं. पण मला टू व्हीलरनं जायचं असल्यामुळे आणि डोक्यावर खूप जास्त बॉदरेशन आहे, डोक्यामध्ये खूप सारे विचार सुरू आहेत, तर मी म्हटलं असू दे आजच्या दिवस, जरी मला तिथं कोणी बोलेल की ड्रेस घालून का आल्या असं म्हणून, पण तरीही मी सांगून देईल मला जे सांगायचं आहे ते. तर मी ड्रेस घालून गेली. साडी घालून जायचं असलं की मग अर्धा तास कसाही जातो साडी घालत घालत. 9:45 वाजले होते आणि मला शार्प 10ला मला केंद्रात पोहोचायचं होतं. तर हवन चालू आहेत आणि हवनाला मला इथं गाईचं गावरानी तूप घेऊन जायचं होतं हवनसाठी. आणि सकाळी सकाळी निघाल्यावर नाश्ता वगैरे करून गेली नाही, फक्त एकच बनाना खाऊन गेली. आणि जाताना खूप जास्त धडधड होत होतं. म्हटलं नविका त्या मैत्रिणीसोबत जाईल का, ती मला अचानक जर तिने कॉल केला की मम्मा तूच ये तर कसं होईल, ह्या सगळे विचार होते. पण स्वामी महाराजांचा अखंड नामजप माझ्या मनात चालू होता की महाराज फक्त तुम्ही सांभाळून घ्या.
आणि माझी प्रहरची सेवा झाली, प्रहरची सेवा पूर्ण केली तेव्हा मी व्हिडिओ घेतला नाही, परंतु इथं प्रहरची सेवा झाल्यानंतर मला खूप छान सेवा भेटली. मी प्रहरची सेवा केल्यानंतर लगेच स्वामी यागला थांबून गेली. तर इथं स्वामी याग सुरू आहे आणि पहिल्यांदा तुम्हाला खरंच सांगते, पहिल्यांदा मी स्वामी याग 11 वर्षानंतर, लग्न झाल्यानंतर आत्ता पहिल्यांदा माझ्या मनात होतं की मी एक तरी दोघांपैकी एक याग तरी केले पाहिजे, बाकीचा कुठला नाही केला तरी चालेल, एक तर स्वामी याग केला पाहिजे, एक तर चंडी याग केला पाहिजे असं म्हणून. तर आज पहिलाच दिवस होता माझा आणि मला स्वामी याग भेटला. मला खरंच इतकं भारी वाटत होतं तेव्हा तो याग करताना. आणि बघा तुम्ही.
करावी स्वामी भक्ती हे नेहमी मंदमती परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ
स्वाहा. आणि ही प्रहरची सेवा समोर हे आसन जे टाकलेले आहे, जे लेडीज बसले आहेत, तर दोन लेडीज स्वामी चरित्र सारामृत वाचत आहेत आणि दोन लेडीज माळजप करत आहेत. तर इतकी लहान मुलगी जी पाचवीलाच होती, ती मुलगी एक तासपर्यंत माळजप करत स्वामी प्रहरच्या पुण्यतिथीच्या प्रहरच्या सेवेला ती मुलगी बसलेली आहे. आणि प्रहरची सेवा चालू असताना तिकडे दोन जणी विना वादन करत आहेत आणि इकडं ह्या चौघीजणी प्रहरची सेवा त्याही करत आहेत. तर इथं स्वामी याग सुरू होता आमचा आणि वाजले होते तेव्हा 12 वाजले होते. स्वामी याग सुरू 12:30ला स्वामी याग संपला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आता जस्ट मी आली आणि 12:30ला 5 कमी असताना मी घरी आली आणि नविका आली होती गेटवर. तर मैत्रिणीला सांगून ठेवलं होतं मी कॉल करून की तू तिला घेऊन घेशील असं म्हणून. तर आज मला एवढं भारी वाटतंय आणि एवढं छान फील होतंय की मी आज फक्त गेली होती एक तासाच्या सेवेसाठी, फक्त प्रहरच्या सेवेसाठी गेली होती मी. मला एका तासाची सेवा म्हणजे त्या केंद्रामध्ये असं असतं की प्रत्येकाला एक एक तासाची सेवा मिळत असते. तर मी तिथं पोचली 9:45 वाजेला. 9:45 वाजता पोचल्यानंतर मला शूट करता आलं नाही, व्हिडिओ घेता आला नाही, ते योग्य वाटत नाही शो ऑफ करायला, ते मनालाही योग्य वाटत नाही. आपण करतो एवढंसं पण खूप शो ऑफ करतोस तो असं म्हणून. तर जाताना मी काही व्हिडिओ घेतला नाही, योग्यही वाटत नव्हतं. तर गेल्यानंतर खूप जास्त कन्फ्यूज झाली होती मी, खूप अशी म्हणजे धांदरट झालेल्यासारखी झाली होती. खूप जास्त डोक्यावर खूप प्रेशर होतं, घरामध्ये सगळं किचनमध्ये पण तसंच सोडून चालली गेली. माझ्या स्वतः मुलींसाठी सकाळी भेंडीची भाजी पोळ्या केल्याच होत्या. मी माझ्या स्वतःसाठी वांगे बटाट्याची भाजी करून गेली फक्त. म्हटलं तिकडून येऊन काही पोळ्या भाकर काही करायची असेल ते करेल, आणि बाकी सगळं तसंच सोडून गेली मी आणि गेली. तर खूप जास्त घाम आला होता आणि डोक्यावर खूप जास्त असं बॉदरेशन होतं की खूप जास्त घाबरल्यासारखी होती. गेली टू व्हीलर चालवताना पण तेच विचार होते, परंतु फक्त स्वामींचं नाव घेत गेली. कंटिन्यू गाडी जशी काढली गेल्यापासून तर केंद्रामध्ये पोचल्यापर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अखंड नामजप चालू होता माझा. आणि या अखंड नामजप अखंड नाम यज्ञ जप सप्ताहामध्ये मला 11 वर्षापासून माझी खूप इच्छा होती, खूप मनापासून इच्छा होती की माझी थोडी तरी प्रहरची सेवा व्हायला पाहिजे. आणि आज मी खरोखर ती हिंमत केली. आज म्हटलं आर या पार काहीही होऊन जाऊ दे, मला ही सेवा करायची म्हणजे करायची. नाही जास्त दिवस 7 दिवस करायला भेटली, 4 दिवस करायला भेटली, परंतु एक दिवस का असे ना मला सेवा करायची आहे. आणि बघा स्वामींनी एवढं भारी करून घेतलं माझ्याकडून, म्हणजे मी एवढं भारी सेवा झाली ना माझी. मी फक्त प्रहरच्या सेवेसाठी गेली होती आणि ते दादा मला म्हटले की 1 तासात तुमची सेवा झाली की यज्ञ जर चालू असला तर आज स्वामी याग आहे, स्वामी याग होता आज आजच्या दिवसाला. तर दादा म्हटले की जर यज्ञ चालू असेल, याग चालू असेल तर तुम्ही नमस्कार करून निघून जा. परंतु काय माहिती नाही, मी तिथं केंद्रामध्ये एवढी स्वामीमय झाली, एवढी स्वामीमय झाली की मलाच कळलं नाही की मला असं वाटत होतं ना वेळही जायला नको पाहिजे, आता नविकाचं जे होईल ते जाऊ दे. मैत्रीण मला म्हटली कॉलवर की काळजी नको करूस, मी घेऊन घेईल, मी करेल बरोबर. ती फक्त एवढाच शब्द बोलली. बघा मी रात्रीपासून झोपलेली नाही, रात्रीपासून झोपायची, लगेच मध्येच जाग येऊन जायची. पहाटेपासून पण केव्हापासून जाग आलेली, कसं होईल काय होईल. कारण मी 11 वर्षानंतर लग्नानंतर फर्स्ट टाईम मी आज एवढी मोठी हिंमत केली की नविकाला मैत्रिणीजवळ टाकून जाणार आणि सेवेला जाणार आहे. फर्स्ट टाईम एवढी हिंमत केली. फक्त महाराजांना कंटिन्यू कवटाळत होती मी, महाराज प्लीज माझ्याकडनं करून घ्या, कुठलाही अडथळा येऊ नका देऊ, नंतर माझ्याकडनं हो नको हो ही सेवा, नंतर काहीही होईल, मैत्रीण असेल अवेलेबल नको असेल, पण प्लीज आजच्या दिवस माझ्याकडनं ही सेवा करून घ्या. आणि माझी खूप इच्छा होती प्रहरच्या सेवेला बसायची, परंतु तुम्हाला एक सांगते, माझी प्रहरची सेवा तर झालीच झाली. मी 1.5 तास, 1 तास नाही, मी 1.5 तास प्रहरची सेवा केली आणि किती माळजप झाल्या मला प्रहरच्या सेवेमध्ये माळजप मिळाल्या. मी तिथं व्हिडिओ काढला आणि खूप जास्त गर्दी होती, व्हिडिओ शूट मी केला नाही. माळजपची सेवा मिळाली, 1.5 तास मी माळजप केली श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अखंड नामजप. तर प्रहरची सेवा मिळाल्यानंतर परत स्वामी यागसुद्धा होता. तर प्रहरची सेवा करता करता स्वामी याग सुरू झाला होता 10:30 वाजेला, 10:30 10:45 वाजेला. आणि फुल स्वामी याग आज झाला, स्वाहाकार केला गेला. जे आपलं स्वामीच्या इथं सारामृत असतं ते सारामृत पूर्ण वाचलं जातं आणि एक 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 ओळी पूर्ण झाल्यानंतर त्याचा स्वाहाकार, स्वाहा असं म्हटल्यानंतर त्याचा स्वाहाकार केला जातो. तर अर्धी 1.5 तास स्वामींची सेवा केली, प्रहरची सेवा केली आणि नंतरचा अर्धा तास मी स्वामी याग केला. तर एवढं भारी वाटतंय ना मनाला, खूप जास्त रिलीफ वाटतंय, खूप जास्त शांतता वाटते, असं वाटतंय की खूप भारी झालं एकदम. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, हे यज्ञकंकण आहे. हे यज्ञकंकण आता सप्ताह चालू आहे, तुम्ही तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन हे असं यज्ञकंकण बांधून घ्या. कारण की हे यज्ञकंकण बांधण्याचा अर्थ असा असतो की हे यज्ञकंकण का बांधलं जातं, याला यज्ञकंकण का म्हटलं जातं. हे यज्ञकंकण म्हणजे हे काही अनन्यसाधारण असं यज्ञकंकण नाही आहे, हे काही असं साधं सोपं यज्ञकंकण नाही आहे, याला खूप अनन्यसाधारण असं याचं महत्त्व आहे. आणि या यज्ञकंकणाने येणारे आपले जे पुढील सप्ताह असतो त्या पुढील सप्ताहापर्यंत आपले स्वतःचे अनिष्ट संकटांपासून आणि करणी बाधांपासून व वाईट नजरेपासून याचं संरक्षण होत असतं. तर तुमच्या घरातल्या लहान मुलांना असो, लहान मुलं जर अवेलेबल असतील तर लहान मुलांना आणि तुम्ही स्वतःही जाऊन हे यज्ञकंकण बांधून घ्या. जोपर्यंत पुरेल तोपर्यंत बांधून घ्या यज्ञकंकण. तिथले सेवेकरी असतात, त्या सेवेकऱ्यांना सांगायचं की मला यज्ञकंकण बांधून द्या असं म्हणून. तर मला आज खूप भारी वाटतंय, खूप छान झाली माझी सेवा. आणि आता मी घरातलं माझं आवरायचं राहिलेलं आहे सगळं, तर मी आता आवरेन. आणि बघा, महाराजच असतात सगळे, करता करविता सगळं करणारे महाराज असतात. आणि केंद्रामध्ये गेल्यानंतर वाटत नव्हतं, पत्र्याचा शेड आहे परंतु अजिबात गरम नाही, हवन चालू होतं तरीही अजिबात गरम झाला नाही, घाम आला नाही, काही आलं नाही. आणि आतासुद्धा वेड्यासारखं कंटिन्यू जरी मी तुमच्याशी बोलते पण मन आतून तेच म्हणतंय, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कारण 1.5 तास कंटिन्यू गोमुख जे आपलं गोमुखचं जे पिशवी असते त्याच्यामध्ये कंटिन्यू नामजप सुरू होता, एकही श्वास बंद होत नाही तोपर्यंत कंटिन्यू माळजप चालू होती, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता ही गाडी चालवून घेऊन आली तेव्हाही कंटिन्यू चालू होतं. कुठला रस्ता जातोय, मी कुठल्या रस्त्याने जाते, रस्ता कसा निघतोय हे सुद्धा लक्षात येत नव्हतं. कंटिन्यू श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा माळजप सुरू होता. आणि हीच माझी इच्छा होती की माझ्याकडनं एकदा तरी प्रहरची सेवा व्हायला पाहिजे. अजून एक इच्छा आहे की रात्री ही प्रहरची सेवा व्हायला पाहिजे. आता प्रहर म्हणजे काय, तर प्रहर म्हणजे महाराजांचे पहारेकरी. 2 जणी वीणा वाजवत असतात, 2 जण माळजप करत असतात आणि 2 जण स्वामीचरित्र सारामृत वाचत असतात. असे 2-2 जणी तिघं सेवा करत असतात. प्रहर सेवा म्हणजे महाराजांची पहारेकरी. तर आमच्या केंद्रामध्ये सकाळची 8ची आरती झाल्यापासून सकाळी 8 ते रात्रीच्या 8पर्यंत लेडीज प्रहरची सेवा करत असतात. रात्रीचे 8 वाजले की लगेच जेंट्स म्हणजे पुरुष ती सेवा घेत असतात. तर रात्रीचे 8 तर सकाळचे 8 वाजेपर्यंत पुरुष सेवा घेत असतात प्रहरची. अशा प्रकारची ही सेवा असते. दिवसा सेवा लेडीज करतात आणि रात्री सेवा हे पुरुष करतात. परंतु जर तुम्ही प्रहरची सेवा ही रात्री केली, बघा रात्री जर 12 ते 4च्या मध्ये जर प्रहरची सेवा घेतली, <clears throat> जो नशीबवान असेल, जो भाग्यशाली असेल, जो लकी असेल, त्याला जर रात्रीची 12 ते 4च्या जर मधली जर सेवा मिळाली तर बघा प्रहरच्या सेवेचे एवढे सुंदर अनुभव येत असतात. खूप असे लोक आहेत की त्यांना प्रहरच्या सेवेचे खूप छान छान अनुभव आलेले आहेत. साक्षात महाराज त्यांचं दर्शन ह्या रात्रीच्या प्रहरच्या सेवेमध्ये ब्रह्ममुहूर्त असो किंवा रात्रीचा जो शांततेचा काळ असो, साक्षात महाराज रात्रीच्या प्रहरच्या सेवेला हजेरी लावत असतात. महाराज रात्रीच्या प्रहरच्या सेवेला साक्षात्कार दाखवत असतात. स्वतः महाराज तिथं येत असतात. तुम्हाला छोट्या मोठ्या कुत्रं किंवा कुठल्याही एका प्राण्याच्या रूपामध्ये किंवा कुठल्याही एखाद्या कुठल्याही मुंगीच्या रूपामध्ये का असणार, परंतु महाराज आपल्याला रात्रीच्या प्रहरच्या सेवेमध्ये नक्की अनुभव देतात, नक्की त्याचा साक्षात्कार घडवून आणतात. तर स्वामी पुण्यतिथीनिमित्त आणि यज्ञ जप सप्ताहानिमित्त, अखंड नाम यज्ञ जप सप्ताहानिमित्त खूप छान सेवा झाली. महाराज, मी खरंच एक तुम्हाला एक खरंच रिक्वेस्ट करते की विनंती करते की अशीच सेवा घडू द्या. आपण म्हणतो की माझ्याकडनं होणार नाही, घरामध्ये लहान मुली आहेत, लहान मुली आहेत, होणार नाही, परंतु लहान मुलींच्या नावाखाली जरी आपण मागे मागे सरकत असतो. सकाळी यांनी माझी खूप हिंमत खचवून दिली की राखी नको जाऊ आता म्हणून. सगळं झालं, सगळं व्यवस्थित केलं गेलं आणि हे म्हटले की आता नको जाऊ, मी संध्याकाळी 5:30 वाजेला घरी येतो आणि 6:30 ते 6:30 ते 8पर्यंत किंवा 7 ते 8पर्यंत तू सेवेला जा. मी यांच्यावर अजिबात यांच्या विश्वासावर बसले नाही. परत मी यांनी असं सांगितल्यानंतर परत मी सोफ्यावर बसून गेली 2 सेकंद. म्हटलं काय तुम्ही असं काय म्हणतायत, आता माझी झालेली तयारी, आता मला जाऊ द्या. हे म्हटलं राखी नको, फजिती होऊन जाईल तुझी, तुझं धड चित्त तिथं केंद्रात पण राहणार नाही आणि नविकाकडे तुझं लक्ष राहील. परंतु यांना मी म्हटलं की मी तुमच्या विश्वासावर बसत नाही. तुम्ही लगेच म्हणतात की कंपनीने ऑफिसमध्ये थांबलो, मीटिंग लागून गेली, असं काम लागलं, तसं काम लागलं. मला माझ्याप्रमाणे करू द्या, स्वयंपाकही सगळं झालेलं आहे, घरातलं कामही थोडंसं बाकी आहे, जे होईल ते. हे म्हटलं 3:15 वाजेला तुझी ट्युशन आहे, परत 4 ते 5 ट्युशन आहे, परत 5 ते 6 ट्युशन आहे, तर राहू दे, नंतर 6 नंतर तू जा 7 ते 8, शेवटची प्रहरची सेवा तू घेऊन घे. मी म्हटलं नाही, मला आज जायचं आहे म्हणजे ना जायचं आहे. रात्रीपासून मी जी झोपलेली नाही, जे मला जाग यायची उठायची, जाग यायची उठायची, 2 वेळेस महाराजांच्या मूर्तीकडे बघितलं देवाऱ्यामध्ये जाऊन, महाराज करून घ्या सकाळी, महाराज प्लीज करून घ्या सकाळी, असं म्हणून महाराजांना जे 2 वेळेस मी जाऊन बाथरूममध्ये जायची, लगेच परत यायची, लगेच महाराजांच्या मूर्तीकडे बघायची, असं महाराजांना मी एक विनंती करत राहिली रात्री. परंतु माझी सेवा खूप छान झाली. आणि आपण स्वतःने, जो स्वतः मरेल त्याला स्वर्ग दिसेल असं म्हणतात, परंतु मी खरंच तिथं केंद्रामध्ये गेल्यावर खरंच स्वामीमय झाली. खूप भारी वाटत होतं. लेडीज पण खूप जास्त प्रमाणामध्ये लेडीज होत्या. केंद्र अपूर्ण पडत होतं, जागा अपूर्ण पडत होती, बाकीच्या जणी बाहेर स्वाहाकार करायला बसल्या होत्या. तर सेवा खूप छान झाली आणि अशीच सेवा माझ्या हातून घडू द्या महाराज. आणि झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.